आज बनवला मिल्क पराठा. किचनसाठी वस्तू घेतल्या आणि आज मी काय वाचलं, चला तर मग सुरू करूया. नमस्कार सगळ्यांना, कसे आहात? आज सकाळीच मी भाजीचं घेऊन आली, सोबत दूध पण आणलं. स्वयंपाकाला लागण्याच्या आधी मी गरमागरम दूध घेतलं. दुधामध्ये थोडे मखाने घातले होते बॉईल करताना, हेल्थसाठी चांगले असतात. आता स्वयंपाकात मिक्स व्हेज करते. बाजारात फ्रेश भाजीचं बघून मी तिकडेच ठरवलं होतं की आज मिक्स व्हेजच करायचं. आता ते मिक्स व्हेज कसं बनवलं ते थोडक्यात सांगते. दोन कांदे, तीन टोमॅटो, टोमॅटो छोटे होते म्हणून तीन घेतले, एक गाजर, थोडे बीन्स, दोन बटाटे, तीन चार काजू, तीन चार मखाने, दोन तीन कश्मीरी लाल मिर्च, दोन मिरे, दोन लवंग, हे सर्व डायरेक्ट कुकरमध्ये एक शिटी होण्यासाठी ठेवलं. मिक्स व्हेज बनवायला खूप वेळ लागतो, सर्व भाज्या व्यवस्थित शिजायला, म्हणून असं केलं. नंतर कांदा, टोमॅटो, काजू जे आपण बारीक करू शकतो ते सर्व बारीक केलं मिक्सरमध्ये आणि त्याचीच ही पेस्ट आहे. सोबत भातसुद्धा लावलेला होता मी. बटाटे, बीन्स, गाजर सर्व कुकरमधून काढून कापून घेतले आणि थोड्या तेलामध्ये मीठ घालून परतून घेतलं. सोबत वाटाणेसुद्धा घातले होते आणि तेच मी आता या मसाल्यामध्ये घातलं आहे. पूर्ण रेसिपी काही सांगितली नाही, मिक्स व्हेजची डिटेल रेसिपी सांगेल मी नंतर कधी. नंतर मिल्क पराठा बनवला. मोबाईल पीठ मळताना त्यात थोडं मीठ आणि थोडं दूध घातलं होतं. साखर पण घालतात यामध्ये, पण मी घातली नाही. छान पीठ मळून घेतलं आणि आता तुमच्यासमोर बनवते, तुम्ही बघू शकता. चपाती थोडी लाटल्यानंतर तूप लावलं आणि तिला असं दुमडून घेतलं अशा प्रकारे आणि मस्त चौकोनी शेपमध्ये लाटून घेतलं. दोन्ही साईडनी तूप लावून छान असा पराठा भाजून घेतला. तुम्ही बघू शकता काय मस्त पराठा फुगलाय. तुपाऐवजी बटर किंवा तेल सुद्धा लावू शकता आणि त्याने पराठा भाजू शकता, पण तुपाने जास्त चांगली टेस्ट येते या पराठ्याला, म्हणून मी तूप लावलेलं आहे. आणि मस्त असं आमचं हे जेवण तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा. आज सकाळीच पार्सल आलेलं होतं किचनसाठी. यामध्ये दोन ऑइल बॉटल, दोन छोट्या बॉटल्स आणि दोन स्पॅच्युला वगैरे आलं होतं. छान आहेत ह्या बॉटल्स वगैरे, मला खूप आवडलं. दिसायला तर खूप छान आहेत, पण आता यूज केल्यावर बघू.
सायंकाळी कपडे घ्यायला टेरेसवर गेले आणि तिथला हा व्ह्यू आहे, छान वाटत होतं. आज बऱ्याच दिवसापासून ऊन निघलं म्हणून खूप भारी वाटत होतं. आणि आज मी वाचलं, राजांचे लक्ष वळले तोरणा किल्ल्यावर. आकाशाला भिडलेला, चढायला कठीण पण संपूर्ण दुर्लक्षित असलेला किल्लेदार गाफील राजांनी सरळ तोरणावर धडक दिली आणि गाफीलगड ताब्यात घेऊन त्यावर कब्जा केला. तोरणापाठोपाठ तोरणाच्या अग्रयेस दुर्जादेवीचा डोंगर ताब्यात घेतला. दोन्ही गडाच्या तटबंदीचे काम झपाट्याने होणे फार अगत्याचे होते. हिंमत बांधून राजांनी गडाचे काम सुरू केले. इतकं वाचून दिवस संपविते. बोला जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूच नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.